वृद्ध महिलेचा खून करून दागिने व मोबाईल लुटणाऱ्या आरोपी विरोधात माणगाव पोलिसांची धडाकेबाज कारवाई. काही दिवसातच माणगाव पोलिसांनी शिताफीनं आरोपी कल्पेश बबन जाधव याला केली अटक. माणगाव तालुक्यातील येरद गावात एका 70 वर्षीय संगीता मनोहर मोकाशी या वयोवृद्ध महिलेच्या घरात शिरून महिलेचा खून करून अंगावरचे दागिने व मोबाईल फोन लुटण्याची घटना 10 मे रोजी घडलेली होती. माणगाव पोलिसांनी आरोपीला पकडण्यासाठी अनेक शक्कल लढवून व तपासाचे अनेक प्रयत्न करून अखेर 29 ऑगस्ट रोजी माणगाव पोलिसांना 25 वर्षीय आरोपी कल्पेश बबन जाधवला जेरबंद करण्यास यश प्राप्त झालं. 10 मे रोजी आरोपी बबन जाधव हा राशन घेण्यासाठी येरद आदिवासी वाडीतून येरद गावात गेलेला, मात्र राशन दुकान बंद असल्यानं आरोपीनं राशन समोरील घराचा दरवाजा ठोकला व पिण्यासाठी पाणी मागितलं. 70 वर्षीय वयोवृद्ध महिला संगीता मनोहर मोकाशी या माणुसकीचा धर्म पाळत पाणी देण्यासाठी स्वयंपाकघरात जाताच आरोपीला सदरील महिला घरात एकटीच असल्याचं समजताच आरोपीने घरात घुसून वयोवृद्ध महिलेच्या अंगावरचे दागिने हिसकावण्याचा प्रयत्न केला. त्याविरोधात महिलेने प्रतिकार दिल्यानं आरोपीने महिलेचं तोंड व गळा दाबून महिलेची हत्या केली व महिलेच्या अंगावरचे दागिने आणि मोबाईल फोन घेऊन लंपास झाला. पोलिसांसमोर आरोपीला पकडण्याचं एक कठीण आव्हान होतं, मात्र माणगाव पोलिसांनी काही दिवसातच सीसीटीव्ही फुटेज, गुप्तचर माहितीच्या आधारे शिताफीनं माणुसकीला काळीमा फासणाऱ्या आरोपीला 29 ऑगस्ट रोजी अटक करून 30 ऑगस्ट रोजी न्यायालयात हजर केलं. न्यायालयाने आरोपीला पोलीस कस्टडीत रिमांड दिलाय. आरोपीला जेरबंद करण्यात यशस्वी ठरणाऱ्या माणगाव पोलिसांची कामगिरी रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे, उपविभागीय पोलीस अधिकारी महाड शंकर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी माणगाव सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली माणगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे, सह पोलीस निरीक्षक जाधव, पोलीस हवालदार भोनकर, फरताडे, घोडके, पोलीस शिपाई शिर्के, कांबळे, पाटील, मुंडे यांच्यासह सर्व माणगाव पोलीस ठाणे यांनी धडाकेबाज कामगिरी केली. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.